नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या किंवा येणाऱ्या जाहिराती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नोकर भरती 2024. तर पहा मित्रांनो, आचारसंहिता संपल्याच्या नंतर कोणत्या विभागामध्ये जागा येणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणे तर गरजेचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला आरोग्यसेविका व आरोग्यसेवक याची तांत्रिक बॅच जर जॉईन करायची असेल तर तुम्ही 7977092714 या नंबरशी तुम्ही संपर्क साधू शकता. तर पहा, आचारसंहितेच्या नंतर कोणत्या विभागामध्ये किती जागा येणार याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, अजूनसुद्धा तुमची संधी गेलेली नाही. आगामी जी मागच्या परीक्षा झाली या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळालेलं नसेल तर अजूनसुद्धा तुमची संधी गेलेली नाही, अजूनसुद्धा संधी आहेत मित्रांनो. पहा, आता याच्यानंतर आचारसंहिता जूनमध्ये संपणार आहे. आता आचारसंहिता संपल्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका मित्रांनो जवळपास ऑक्टोबर किंवा सप्टेंबरमध्ये लागणार आहे. त्यामुळे मधला जो काही कालावधी आहे, जो की जुलैपासून तर सप्टेंबरपर्यंतचा या कालावधीमध्ये बऱ्याचशा मित्रांनो जागा निघणार आहेत. विधानसभा या ठिकाणी निवडणूक आहे, त्यामुळे त्याच्या मधल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी जागा निघणार आहेत. यामध्ये पहा, महानगरपालिका महाराष्ट्र शासनामध्ये जेवढ्या आता महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महानगरपालिका तेवढ्या महानगरपालिकेच्या जागा येणार आहेत. आता बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 52,000 जे काही जागा आहेत एवढ्या जागा खाली आहेत. यापैकी मित्रांनो जवळपास 15 ते 20 हजार जागा भरण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे जवळपास 20 प्लस सुद्धा आकडा या ठिकाणी असू शकतो. त्यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेची सुद्धा मोठी जाहिरात तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर अमरावती महानगरपालिकाचा जो आकृतीबद्ध तयार झाले त्याच्यामध्ये 2,500 प्लस जागा या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यानंतर सोलापूर महानगरपालिका आहे, त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिका आहे, त्याच्यानंतर परभणी महानगरपालिका आहे, नांदेड महानगरपालिका आहे, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर महानगरपालिका, अशा सर्व महानगरपालिकेच्या जागा या ठिकाणी निघणार आहेत. त्यामुळे संधी अजूनसुद्धा गेलेली नाही. त्यामुळे जे की 2-3 महिने तुमच्या हातामध्ये, तर ह्या 2-3 म्हणजे आचारसंहिता जी काय लागली आचारसंहितेमध्ये तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास करा. म्हणजे आगामी काळामध्ये जेवढ्या जागा येतील किंवा जेवढ्या परीक्षा तुमच्या बाकी आहेत त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. कुठल्या ना कुठल्या एका परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे, मात्र तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता संपल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात कोषागार विभाग आहे, त्याच्यानंतर समाज कल्याण विभाग आहे, अशा बऱ्याचशा विभागामध्ये मित्रांनो चांगल्या प्रकारची जागा येणार आहे. त्यामुळे ही चांगली संधी 2024मध्ये तुम्हाला असणार आहे. कारण की विधानसभेच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरच्या समोर या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे तुम्हाला ही 100% संधी मिळणार आहे आणि या संधीचं जर तुम्हाला सोनं करायचं असेल तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा. अजूनसुद्धा संधी तुमची गेलेली नाही. मित्रांनो, या ठिकाणी वर्तमान काळामध्ये आपलं जो काही वर्तमान काळ आहे, वर्तमान काळ आपला भविष्यकाळ घडवत असतो. त्यामुळे वर्तमान काळ तुमचा तुम्ही कशा प्रकारे घालविला यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून असणार आहे. जर तुम्ही वर्तमान काळामध्ये अभ्यास सोडून देता, इतर दुसरे कुठलं व्यवस्थितरित्या म्हणजे अभ्यास न करता दुसरे कामं जर करत असाल किंवा दुसरे कामं दैनंदिन जीवनातले असतील तर ते चालतील, परंतु उगाच अभ्यास न करता निगेटिव्ह होणं किंवा आता परीक्षा होणारच नाही, परीक्षा झाल्या तरी आता TCS आणि IBPS सारख्या कंपन्यामध्ये आपला नंबर लागणार नाही, अशा स्वरूपात जर निगेटिव्ह थिंकिंग जर तुमच्यामध्ये जर असेल तर मित्रांनो तुम्हाला पोस्ट मिळणार नाही. अजूनसुद्धा संधी गेली नाही. त्यामुळे समोरच्या परीक्षा जे काही येणार आहेत किंवा समोर जे काही वेगवेगळ्या विभागामध्ये जागा आहेत यामध्ये आपलं एक पद कसं फिक्स होईल याकडे तुम्ही लक्ष द्या आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आचारसंहिता संपल्याच्या नंतर जवळपास महानगरपालिका, त्याच्यानंतर Maharashtra शासनाचे वेगवेगळे विभाग, या सर्व विभागामध्ये जागा आहेत. त्याच्यानंतर जिल्हा न्यायालयाच्या सुद्धा 11,000 प्लस जागा या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे ही सुद्धा तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास या ठिकाणी करा आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेपैकी कुठल्या नाही कुठल्या तरी एका विभागामध्ये आपलं पद या ठिकाणी निश्चित करा. तर मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.